नमस्कार. प्रतीक प्रणित शाळेत जाणार आहेत लवकर, त्यांच्यासाठी मुगाची डाळ शिजू घातली. शिजली डाळ, फोडणी टाकून घ्यायची. आता आम्हाला बी शेतात जायचंय, ऊस लावायला चालू आहे. घ्यायची फोडणी टाकून. वरण घ्यायचं करून शेतात जायचंय. ऊसाचं बेणं हातरून घेतलंय, तोडून घ्यायचंय. तोडून झाले, रानाला निबरडक झाले. घेते फोडणी टाकून वरणाला. थोडं हलवून सरबरीत करायचे, थोडं पाणी टाकून घ्यावं, जरा सरबरीत होतं. घेते पाणी टाकून, वाटीभर पाणी टाकले. मीठ टाकून घेतले. आता पीठ मळून घ्यायचंय, लेकरांना शाळेत जायचंय.
ए पण.
घ्यायले पीठ मळून, चांगलं मळून घेतलं म्हणजे चपात्या जरा मऊ होतात, नाहीतर निब्बर होतात चांगलं नाही मळलं की. लेकरांना शाळेत जायचंय. झालं पीठ मळायचं.
घोळून घेते थोडंसं. पीठ घ्यायचं कोरडं थोडं चाळून चपात्याला लावायला. झाली भाजी, आता घेते चपात्या टाकून. जायचं शेतात, उशीर व्हायलाय. पाऊस आलता, जळण वलं झाले. दोन चार चपात्या टाकून घ्यायच्या. ते डबे द्यायचे शाळेत, धूर लागायला. जळण वल्ल झालंय, धूर लागायला नुसतं तोंडावर यायला. गौऱ्या सागायला आता घेते दोन चार चपात्या टाकून लेकराला डबे बांधायचे, शाळेत जायचे.
आला शेतात, कांड्या हातून घेतल्या होत्या आधी, तर लाईट नव्हती, लाईटीचा घोटाळा होता. आता लाईट आली दोन वाजता. घ्यायच्या कांड्या डुबून, कांड्याच बुजना झाल्या आता, वरून माती पायानं वडून बुजावं लागायला. बेजारी होईल नुसती. सोयाबीनच्या काड्या पायात घुसायल्या आता माती वडताना, हातानं काही पायानं काही वडावं लागायली. खरटे उतायली आहेत, रान नुसतं निब्बरडक झाले. लई मटे अजून बुजायचं. कांड्या पण राहण्यात निब्बर रानानं वाहून चालल्यात.
सहा वाजले, आलोय गाईकडे. ती गाई वासरं पडकामध्ये बांधून गेलतो, लाईट पण गेली. राहिलेलं उद्या तुडवून घ्यायचं. कांड्या पण रान निबर झाल्यामुळं कांड्या पण डोबाना झाल्या. आता न्यायचं गायला. गाय पण आरडायला लागली, घरी वासरू असल्यामुळं आरडायला लागली. बा गवत कसं गुरदुळा करून टाकले. सोडतो गाई वासरं. म्हैस ती खाली बांधलेली, कारवडी ती उभ्या बांधायला बांधलेले आहेत. आबाळ पण आले, सोडतो गाईला. सोले वासरं म्हैस गाय धरून चालायला लागले. जाताना लय पळती, उशीर झाला की वासरं ती कशी पळाईल मोरी. गाय उशीर झाला की आरडायली होती. लाईट पण उशीर आली, मग जाल नाही लावायचं, उद्याच्याला लावून घ्यायचं राहिलेलं. कारवड मोरी लागली पळायला, ताणली असेल कारवड, दुपारी पाणी पिल नाही. राणी ती चालायला लागलेत. गाय माग धरून घेतली.